केलाय बाबाजी 1500 सभासद करण्याचा. 1500 सभासद पंजाब काका करण्याचं नियोजन करणारे जरा टाळी वाजवा. कोणी 1500, कोणी 500, कोणी 1008, बरोबर, कोणी 111, कोणी 151, कोणी 200, कोणी 50. 20च्या पुढंच करायचे. आणि तुमच्या सगळ्यांचा फॉलोअप आमचे DC Gaikwad साहेब घेणार आहे. गायकवाड साहेब त्या चिठ्ठ्या तुमच्याकडेच जमा करायच्या आता. हां, बाबाजी पंजाब काका 1500 सभासद तालुक्यातनं बनवणार आहे. हां, लगेच आरतीला या ठिकाणी सुरुवात होईल आणि आरती संपली बाबाजींची का लगेच आचार्य स्वयंसेवक भंडारघरात पळत जातील. बाबाजींची आरती संपली का, हां करा, आरतीला सुरुवात करा. धन्यवाद. हा, इकडं रामानंदजी जे 20 सभासद करणार आहे त्यांना फक्त श्रीफळ आणि प्रसाद द्यायचा, श्रीफळ आणि प्रसाद. आणि DC Gaikwad साहेब तुम्ही चिठ्ठ्या जमा करा तुमच्या हस्ते, लगेच जागेवर जा तुम्ही, खाली उभे असलेले वरते असलेले, त्या गायकवाड साहेबांकडे द्या चिठ्ठ्या सगळ्या. आणि गायकवाड साहेब आकडा लिहिलाय का नाही बघून घ्या, किती सभासद करणार ते, तो आकडा सुद्धा बघून घ्या प्रत्येकाचा. आरतीला सुरुवात करा.
आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी, जय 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 आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी. पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, त्यागी वृत्ती जांची जनार्दन, त्यागी वृत्ती जांची. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी. जन्मभूमी जा पुनीत वसती असे दहे गाव, जन्मभूमी जा पुनीत वसती असे दहे गाव. पवित्र केला परिसर जानी, पवित्र केला परिसर जानी, पाडून दिव्य प्रभा जनार्दन, पाडून दिव्य प्रभा. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी.
बाळपणी ज्या शिवनामाचे बाळकडू पाजले, बाळपणी ज्या शिवनामाचे बाळकडू पाजले. माय म्हाळसा पाटील सकुळा, माय म्हाळसा पाटील सकुळा, कळसा चढविले जनार्दन कळसा चढविले. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. अध्यात्माचा छंद जडतसे अंजनी सुत सेवा, अध्यात्माचा छंद जडतसे अंजनी सुत सेवा. त्यागुनी ग्रह संसार शोधित, त्यागुनी ग्रह संसार शोधित, हरिहर प्रभु सेवा जनार्दन हरिहर प्रभु सेवा. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. देह कष्टुनी खडतर तपही उभा जळा माझे, देह कष्टुनी खडतर तपही उभे जळा माझे. अभंग पद हे झाले जांचे, अभंग पद हे झाले जांचे, खंतन संसदेची जनार्दन खंतन संसदेची. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. नागा बाबा गोरख जती गुरु नागेश्वर मंदिरी, नागा बाबा गोरख जती गुरु नागेश्वर मंदिरी. दीक्षा दे संन्यासा साधक, दीक्षा दे संन्यासा साधक, बनले मौनगिरी जनार्दन बनले मौनगिरी. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे. दिव्य पिनाकेश्वर सिद्धेश्वर तुल्य जनेश्वर, पारेश्वर श्री विश्वनाथ हे हृदयेश्वर जाते. शर्वाईश्वर बांधी मंदिरा, काशी विश्वनाथ बांधी मंदिरा, शिवालय हाती जनार्दन शिवालय हाती. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे. संकल्प पूर्ण केले हो उत्तराधिकारी, संकल्प पूर्ण केले हो उत्तराधिकारी. शांतिगिरी बाबांनी बांधिले, शांतिगिरी बाबांनी बांधिले, नर्मदेश्वर रुद्रेश्वर अमृतेश्वर. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजे. ओझर गावी बानेश्वर है जनशांती धाम, ओझर गावी बानेश्वर हे जनशांती धाम. पंढरपूरला पांडुरंगाचे, पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घडविले, जनार्दन दर्शन घडविले. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. पुण्यस्मरणाचे सोहळे करती लाखो भक्तजन, पुण्यस्मरणाचे सोहळे करती लाखो भक्तजन. संस्काराचे धडे गिरविती, संस्काराचे धडे गिरविती, करुणी अनुष्ठान, जनार्दन करुणी अनुष्ठान. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. लीन शांतिगिरी कर जोडितसे सद्गुरुनाथ चरणी, लीन भक्त जन कर जोडितसे बाबांच्या चरणी. स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी, बाबा जनार्दन मौनगिरी मुनी, दैवत त्रिभुवनी, जनार्दन दैवत त्रिभुवनी. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, त्यागी वृत्ती जांची, जनार्दन त्यागी वृत्ती जांची. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. आरती अनंत भुजा विठू पंढरीचा राजा, न चलती उपचार मनी सारली पूजा. आरती अनंत भुजा परिसह पर नाही, कपडी निगमा ठाई, भुलला भक्ती भावे लाहू घेतला देही. आरती अनंत भुजा विठू पंढरीचा राजा, न चलती उपचार मणी सारली पूजा. आरती अनंत भुजा अनिर्वाच्य शुद्ध बुध उभा राहिला नीट, राम जनार्दनी पायी जोडली वीट. आरती अनंत भुजा विठू पंढरीचा राजा, न चलती उपचार मणी सारली पूजा.
अनंत भुजा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंदी भुजनम, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मा वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकल परास्मै नारायणं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपीकवल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. अगदी शेवटपर्यंत सर्वांनी आपले दोन्ही हात वर करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जय जयकार होईल. सर्वांनी आपलं डोकं जमिनीवर टेकून सर्वांनी दर्शन घ्या. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. जागेवर सर्वांनी उभं राहा.
2 मिनिट. सर्वांनी हात जोडून जागेवरती उभा राहा सर्वजण. अगदी हे ताट उभं राहा अगदी सर्वजण हात जोडा सगळ्यांनी. पुष्पांजली या ठिकाणी सुरू होण्या अगोदर एक विशेष पूजन आपण करणारे ज्ञानेश्वरी काकासाहेब चव्हाण धामोरी. ज्ञानेश्वरीनं बाबाजींच्या नित्यनेम विधी लिहून त्या विधीमध्ये बाबाजींची प्रतिमा बनवली आणि दोन्ही बाबाजींची प्रतिमा बनवण्याची किमया तिनं आपल्या चित्रांमधनं केली. जे फोटो रामानंदजी आणि ऋग्वेदानंदजी आपल्याला दाखवत आहे, ही बाबाजींची विधी लिहिलेली आहे आणि ती विधी पण दिसेल आणि बाबाजी पण आपल्याला त्या फोटोमधनं दर्शन देत आहे. ज्ञानेश्वरी समोर ये इकडं एकदा ज्ञानेश्वरीचं जरा जोरात टाळी वाजून अभिनंदन आपण करू आणि ज्ञानेश्वरीचं पूजन आज आपण इथं संपन्न करू. पोटूळच्या आजी तिचं पूजन करा. हां, तिचं खूप खूप अभिनंदन आपण ज्ञानेश्वरीचं करू. बघा कोण काय किमया करल ही विशेष आहे, म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन आपण करून ज्ञानेश्वरीचं पूजन होईल. ज्यांच्या पुत्ररत्नांचं नामकरण आणि या ठिकाणी आहेत त्यांच्या हस्ते बाबाजींचंही पूजन पार पडलेलं आहे. आपण त्याही परिवाराचं अभिनंदन इथं करू. आदरणीय राहुलजी थेटे ज्यांच्या मुलाचं आणि मुलीचं, बरोबर ना, दोन्ही पण जुळे आहेत. हा, मुलीला इकडं समोर घ्या आणि मुलाला राहुल भाऊ वरती घेऊन या. हा, मुलीला समोर घ्या. पैठणकर ताई, त्या लहान मुलीचंही पूजन करा आणि ज्ञानेश्वरीचंही पूजन करा आणि राहुलजी मुलाला घेऊन या. बघा बाबाजींचा आशीर्वाद काय, एकदाच एक मुलगा आणि एक मुलगी आशीर्वाद देऊन टाकला. जरा थेटे परिवाराचं अभिनंदन आपण करू. आणि त्यांच्या मुलाचं नामकरण आज या ठिकाणी होत असताना मुलाचं पूजन इथं मंचावर बाबाजी करतील आणि मुलीचं पूजन व्यासपीठाच्या समोर या ठिकाणी होईल. बरोबर. आणि बाबाजींची प्रतिमा रांगोळीमधनं सुद्धा आता बरं का इथं ज्ञानेश्वरी काढणारे, म्हणून एकदा ज्ञानेश्वरीचं खूप खूप अभिनंदन आपण करू. बघा कोणाला काय सुचतं आणि काहीला काय सुचलं माहिती आहे का? साऊंडच्या पिना ज्या जोडलेल्या आहे ना ते काढून काही भामट्यांनी मोबाईल चार्जिंगला लावले आणि ओरडू राहिले आवाज येईन. काहींनी स्क्रीनचे जे बोर्ड आहे ना त्या बोर्डांच्या पिना काढून टाकलं आणि तिथं मोबाईल चार्जिंगला लावले. काहींनी डिझोनमध्ये रात्री इथं येऊन मोबाईल चार्जिंगला लावले. सगळे जरा अनुष्ठानवाले इकडं लक्ष द्या. ज्यांनी मोबाईलला हात लावला त्यांना ब्रह्म हत्या केल्याचं पातक अनुष्ठानामध्ये लागल, हा बाबाजींचा शब्द आहे. ज्यांनी म्हणून आजपासून मोबाईल पॅक करून बंद करून फोटो काढणं बंद, व्हिडिओ काढणं बंद, टाईम बघायला सुद्धा मोबाईल लावायचा नाही, काहीच नाही, अलारामची सुद्धा गरज नाही. उद्या 4 वाजेपासून भोंगे वाजतील इथं, 4 वाजेपासूनच तुम्हाला उठवायला भोंगे वाजतील. जो मोबाईलला हात लावाला अनुष्ठानमध्ये त्याला ब्रह्म हत्या केल्याचं पातक लागल, हे शांतिगिरी बाबांचं वाक्य आहे. म्हणून आजपासून एकही अनुष्ठानाला बसलेल्या महिला आणि मुलीनं किंवा पुरुषांनी, सगळ्या तरुणांनी जो अनुष्ठानाला आहे त्यानं मोबाईलला हात लावायचा नाही, तो पॅक करायचा आणि बॅगमध्ये ठेवून द्यायचा, अन्यथा काही घडल्यास विपरीत त्याला बाबा जबाबदार राहणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी सूचना लक्षात घ्यायची. त्याचबरोबर या आणि दुसरं, तालुका सेवकांना विनंती आहे, ज्या त्या तालुका सेवकांनी तुमचे जे अनुष्ठान प्रमुख तुम्ही नेमलेले त्यांच्याकडे जबाबदारी देऊन तुमच्या तुमच्या तालुक्याचे मोबाईल जमा करा आणि ते मोबाईल कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर ज्याचे त्याचे द्यायचे. ते हे लक्षात घ्या. म्हणून ज्या कन्यारत्नांचं आणि पुत्ररत्नांचं नामकरण आहे त्यांचं पूजन या पर्वावरती इथं संपन्न झालेले. यज्ञाचे जोडपे यज्ञाकरता जायचंय आणि आजपासून नागेश्वरानंदजी आणि अहिल्यादेवी नगरकर यज्ञाच्या जोडप्यांची प्रसादाची व्यवस्था तिथल्या स्वयंसेवकांनी स्वतंत्र करायची. तुम्ही जनरलमधून प्रसाद घेऊन जायचा आणि जोडप्यांना स्वतंत्र बसवायचं. ती जबाबदारी जसं नियोजन असेल त्यांना फराळ भोजन काय जे असेल ते, पण त्याची वाढप आणि पंगत करून घ्यायची जबाबदारी तुमची राहील. पुष्पांजलीला प्रारंभ होईल. हात जोडा सर्वजण.
हरि ओम. वन्दे देवमुमां पतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नङ्गभूषणं विक्रधरं वन्दे पशूनां पति वन्दे सूर्यशशाङ्कवन्दिनयनं वन्दे मुकुन्दं प्रिय वन्दे
सहितं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तस्फटिकमणिभं पार्वतीशं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हसितगिरिसमशात् कञ्जलसिन्धुपात्रे सुरतरवरुशाखालेखनि पत्रमुर्वी लिखित गृहीत्वां शारदा सर्वकालं तदपि गुणानामीश पारण्यति. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. करचरणं वा कायजं कर्मजं वा श्रवणेन वा मानसं वा पराधं हीतमीतं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाते श्री महादेव शंभो. चंद्रभासितशेखरे स्मर हरे गंगाधरे शंकरे सर्वे भूषितकण्ठकर्णविधरे नेतृत्व वैश्वानरे दन्तिदुकृत सुंदरधरे त्रिलोक्यसारी हरे.
मोक्षार्थ कुरुचित्तव्रतिमचलं मन्येस्तु किं कर्मभि. हरि ओम तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हणाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवः. ओम राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय राजाय नमः. ओम विश्वतचक्षुरुत विश्वतो मुखा विश्वतो बाभुरुत विश्वतस्पातः संभव्यं दमति संपद्रजा वा भूमिजनन्देवेकः नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलि मया दत्त गृहणं परमेश्वर. हरि ओम. पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती.
2 मिनिटाचं ध्यान करायचंय आणि सांगतेकडे जायचंय. मांडी घालून खाली बसा सर्वजण, डोळे सर्वांचे बंद, पाठीचा कणा ताट. 2 मिनिटं ध्यानस्थ बसा लवकर सगळे आणि ध्यान करून सांगतेकडे जात असताना बसा, खाली बसा लवकर सर्व, बसून घ्या लवकर, जिथं उभे तिथं सगळे 2 मिनिटं बसा खाली. ज्या पुत्ररत्नांचा आणि कन्यारत्नांचं नामकरण आज इथं होतंय, आदरणीय राहुलजी थेटे, कुठे आहे राहुलजी? हां, मुलाला आणि मुलीला घेऊन उभं राहणार तिथं, उभं राहा, उभं राहा. आज थेटे परिवारातील या जुळ्या बालकांचं नामकरण बाबांनी केलेलं आहे. सद्गुरू जनार्दन स्वामींना जे आवडायचे ते नावं बाबांनी ठेवले. तुम्ही नावं बरेचसे सिलेक्ट करून दिले ते, पण बाबा म्हणले जर नाव बाबांना ठेवायला सांगतायत मग बाबा ठरवतील काय नाव ठेवायचं. हां, आणि म्हणून आज या पुत्ररत्नांचं नामकरण बाबाजींनी, आदरणीय राहुलजी थेटे यांच्या पुत्ररत्नांचं नामकरण बाबांनी जनार्दन स्वामींचा आवडता ग्रंथ होता सार्थ एकनाथी भागवत, म्हणून त्या पुत्ररत्नांचं नामकरण बाबांनी तर भागवत केलेलं आहे. आणि कन्यारत्नांचं नामकरण जनार्दन स्वामींची आवडती नदी होती नर्मदा, म्हणून बाबाजींनी त्या कन्यारत्नांचं नामकरण नर्मदा केलेलं आहे. म्हणून या दोन्ही कन्या पुत्ररत्नाचं आणि कन्यारत्नांचं अभिनंदन. त्याचबरोबर संत सेवेची व्यवस्था बघणाऱ्या आमच्या सुगंधाबाई घोसके, जरा आजींचं सुद्धा टाळी वाजवून अभिनंदन करू. आणि माझी विनंती पैठणकर ताईंना, आदरणीय आजींचं पूजन आपण इथं करायचंय. जे येणारे संत आहे त्यांची व्यवस्था त्या बघताय. आमचे निकम गुरुजी देवळ्याचे बाबाजी, त्यांनी 3400 सभासद मासिकाचे बनवण्याचा संकल्प केला. निकम गुरुजी देवळ्याचे 3400 सभासद मासिकाचे बनवणारे, म्हणून एकदा त्यांचंही टाळी वाजवून अभिनंदन करू. पूजनही त्यांचं संपन्न झालेलं आहे, त्यांचंही अभिनंदन. आणि आता शेवटची एक सूचना ऐका अनुष्ठानवाले. नाशिक ग्रामीण नाशिक शहरातील अनुष्ठानसाठी बसलेले भक्त पानपोईजवळ मंडपात त्यांची व्यवस्था आहे. तिथं पानपोईजवळ एक नवीन मंडप टाकलाय. तर नाशिक ग्रामीण, नाशिक शहरातले अनुष्ठानवाले आपल्या बॅगा घेऊन पानपोईजवळच्या मंडपात जातील, त्यांची फराळ पंगत सुद्धा तिथंच होईल. त्यानंतर.